नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज माढा या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान पार पडते. मित्रांनो, माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान पार पडते आणि याच माढ्याच्या मैदानात आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. आणि बकासूरचा आजचा जो पैरा आहे तो वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल याच्याबरोबर झालेला आहे. मराठवाडा केसरी मैदान झालं होतं, त्यानंतर भरपूर दिवसाच्या गॅपवरती होता बकासूर, जवळपास पाच सहा दिवसाचा गॅप झालेला आहे. आणि त्यानंतर आज बकासूर पुन्हा भरपूर दिवसांनी आज या माढ्याच्या मैदानामध्ये पळताना बघायला मिळालं मित्रांनो. तर मित्रांनो, गट क्रमांक सतरामध्ये बकासूर पाहिलेला आहे आणि बकासूरच्या गटात दोनच गाड्या पाहिल्या, पण अतिशय सुंदर अशी लढत आपल्याला बघायला मिळाली मित्रांनो. असं वाटत होतं की एकतर्फी बकासूर निकाल घेईल, पण तसं झालेलं नाही. आणि हा जो गट होता या गटामध्ये दोनच गाड्या पळाल्या आणि त्यामध्ये बकासूरची गाडी आणि त्याच्या जोडीला जी असणारी दुसरी गाडी होती, या दोन्ही गाड्यात आपल्याला चुरशीची लढत बघायला मिळाली. आणि निकाल रेषेवरती पब्लिक असल्यामुळे निकाल नेमका काय होता ते स्पष्ट दिसलेलं पण नाही, त्यामुळे निकाल जो होता तो पहिल्यांदा दोन्ही गाड्यांना सामना देण्यात आला होता. परंतु त्यानंतर थोड्या वेळाने जी चर्चा झाली त्यानुसार असं ठरलं आहे की बकासूर आणि जी दुसरी गाडी पाहिलेली आहे त्या दोन्ही गाड्यांचा निकाल जो आहे तो पेंडिंग ठेवण्यात आलेला आहे आणि ड्रोनचा निकाल वगैरे बघून इथून पुढचा जो निकाल आहे बकासूरच्या गाडीचा तो देण्यात येणार आहे. तोपर्यंत निकाल जो आहे तो सामना ठेवण्यात आलेला आहे.